ए मला सुट्टी आज.
<laughs> काय झालं सांगितलं?
ओय, मला सुट्टी या.
सकाळच्या पारी पचका झाला.
ते दादा
ह्या ताईंनी सांगितलं का ना आता सुट्ट्या असं, मग त्यांना म्हणलं सात वाजल्या बशा नाही, मॅसेज काय पडलाय का बघा. तर ह्यांनी बघितलं सुट्टी.
आता शिक मेसेज पडलाय.
काल रायगडा ढगफुटी झाली, त्याच्यामुळे त्या वातावरणामुळे सगळ्यांना सुट्टी आज. शाळेत जायचं का घरी राहायचं एकदा सांग बरं इथं.
गेली.
हाय का?
त्याला घरीच राहा, कार्तिक घरीच राहा पाहिजे.
तेवढंच पाहिजे तुला परत ह्याला पण.
सगळ्या एक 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 आणलं.
आजीला दे दुर्गा.
नको मला नको, तुम्हाला सांगतो खावा. खावा.
कृष्णा एकटाच आला, मला वाटलं कोणा बरं आलं बघते तर कोण नाही. मग हे दिसलं, मला वाटलं ह्यांच्या बरंच ह्यांनीच आणलंय खायला, मग तुम्ही दिसला आता.
पैसे दिवसात मग ते आलं मोहन निघून.
मोठं मोठं एवढं बारकं तर आणायचं की आत्या. ए
मला असं वाटलं खरंच साप निघाला की.
नाही काय ह्याने टाकलाय बाहेर.
ए कृष्णा, ए ओम्या, इथे या.
किती आणलं तर. ए बाकीचं कोण कुठं? तर आत्या बघा आल्या चलत. आत्याने ह्यांना फोन केला होता वाटतं, पण ह्यांचा फोन बिझी लागतो. एक तास झालं फोनवर बोलतात, फोन लागला नाही. तर आत्या सांगत होत्या, आत्या चलतच आल्या तर.
अच्छा मला ह्यांच्या ह्यांच्या वरची क्रीम
आणि पहिल्यांदा कृष्णा आला पळत, म्हणलं त्यांनीच घेऊन दिलं काय काय माहिती आईस्क्रीम, कारण ती मला रस्त्याला दिसलं होतं आणि तुम्ही दिसलाच नाही. मग परत तुम्ही दिसला आता मगाशी दारात. तर आत्याने बघा कोण आणलं होतं, सगळ्यांनी एक एक घेतलं.
हा क- हा गेली आहे.
आणि बारकं पण नाही, मोठं मोठंच आणलं आणखीन. त्यात तितकी क्रीम आहे, मी दुर्गाच्यातली काढून घेतली आणि तिला नुसता कोण दिला, त्यात दोन घासाची आईस्क्रीम ठेवली. तर हा
तिथं नाही, इथं दुकान उघड, तिथं भेटू आलतो म्हणलं इथल्या दुकानात जावा.
ऐंशी.
इथं आलं तिथं मग उघडच नव्हतं, पुन्हा माघारी गेलो.
इथं इथं मिळतं.
मग त्या दुकानात आणलं माघारी जाऊन. पैसे दिवस कृष्ण कृष्ण आला मोहन निघून.
हा पळत चालता खोकं घेऊन.
ओय मी केली
सगळ्यांनी एक एक घेतलं. इकडं राधू खाती, तिकडं कृष्णा ओम. आणि सकाळपासून ह्यांनी कॉम्प्युटर चालू करून दिलं नाही लेकरांना. कृष्णाने आलं की चालू केलं, आता खातोय खावा. अभ्यास करत नाहीत म्हणून कॉम्प्युटर चालू करून देत नाहीत ह्यांनी.
मी केलं की ग.
आता आता केला की आल्यापासून करते. खात्यात लेकरं इकडं. आत्याने आत्या जेवण करून आल्या तर त्याच्यामुळं बसल्यात आईस्क्रीम खात. तू का दुर्गा आजी चलत आली ना दुर्गा मावकड <laughs> कशी खाते टोकर. तिला सर्दी झाली म्हणून तिच्या ते नेहमी मी घेतली माझ्या वाटणीची, त्यांना ठेवली. मी नुसती त्यातली क्रीम क्रीम खाल्ली. म्हणलं तिला लय दिला सर्दी व्हायना आणखी, म्हणून तिला काय जास्त दिले नाही बघा. तर आताशी काम झालंय मागाशी दोन वाजता, आणि ते यायचे होते कोण बारा वाजता, म्हणून सकाळपासून काम करत होते. दोन वाजल्या कामाला, सगळं स्वयंपाकालाच उशीर झाला, स्वयंपाकालाच एक वाजले. तर झालंय सगळं काम आणि आत्या पण आल्यात, आता निवांत झाले. ते कुठं आल्यात कोण यायचं होतं ते फॅन कोण आहेत ते. मग असे ह्यांनी सांगितलं पेन्सिल चौकात आल्यात, तर एक तास झाला त्याला, तो कुठंतरी थांबला असताना काम तर घेतलं आपलं उरकून.
माझ्या किस
असं द्या लेकरू बसला तिकडं आता. काय
किसला गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी आता शाळेत चालली आहे बघा. आता आज कोण वार आहे?
मंगळवार.
मंगळवार आणि आज नऊ तारीख आहे.
हा नऊ तारीख आहे. तर राधूचा डबा हे बांधून झालाय, सगळं उरकलंय. बस यायच्या आधीच शाक अडकून बसली या दा. आणि किती वेळ झाला आत्यांना कृष्णाला उठवत्यात, कृष्णा काय उठा नाही, त्याचा पण डबा केलाय, सगळं झालंय.
हसत होतं की आता.
मुदाम करतोय. ह्याच्या नादाने किती जण उठल्यात बरं आत्या. होय हा हसतोय लाटाळ लाटाळ.
तुझं काय उठलं की तुम्ही काय सांगणार?
बघ बघ हसतोय रे, हसतोय पोरग. कसं हसतोय कधी कधी, काय कसं हसतोय.
मी कसं उठत आहे?
ह्याला हाका मारायच्या नादात दुर्गा उठली, ओम मनाने उठला आणि दुर्गा पण उठली. आ
अगं मम्मी, काय झालं, मी अशी बुटाची घाण काळ्यागिरी टोचत होती म्हणून आणि दुर्गाने तिथं सपकीने हाणलं.
हा हा
काय?
ए उठ कृष्णा उठ, बास कर चेष्टा मस्ती, उठ आता.
तुला जायचं दुर्गा शाळेत?
हा.
शाळेत जायचंय, पप्पाला फोन करीन मग कृष्णा याय ना या.
तास झालं उठानाच आहे कृष्णा. किती वेळा झाला हाताने रग पण उचलली, खालीच लोळलाय तरी पण.
प्रियंका पांडूला फोन लाव, मला पोरग उठा नाही याय ना या.
हा हा लावते की लगेच उठतोय बघा, भाऊजींचं नाव घेतलं
एक तास झालं उठी उठी त्याला पोरग उठा नाही म्हणून.
मग बस कधी यायचे? अकरा वाजून गेले.
म्हणून म्हणलं ते उठाना लवकर, उशीर होतोय असा तसा आंघोळ घालते त्याला.
मम्मी मम्मी आमची शाळा सुटली तरी बस येईना.
पूजाला फोन कर, पूजा पांडू बसून फोन कर. हा तुला यायचं होय, कुठे यायचं तुला?
आमची शाळा सुटली तरी बस येईना.
आज नाही एवढं आभाळ का हाय, पाऊस नाही सकाळच्या पारी. कसलं भारी दिसतंय
अ पाऊस
बघ मला, बघ मला अशी करते हो काय,
सकाळच्या पारी.
बघ
हा
बघ की अशी अशी करते अशी
पाऊस.
<laughs> ये म्हणते बाहेर आजीला, ये म्हणते तुम्हाला जा फिरायला का मस्त एवढं हिला उठलं की फिरायला चल म्हणते आत्याला लगेच.
दुर्गा अशी अशी अशी. फिरायला जायचं आणि तिकडे जायचंय की होय.
हा?
हा थांबा, चुकलं मला.
ए पोरे तुला काम बिम आहे का नाही? होय ग आजीला आंघोळ बिंघोळ करू दे की, आणि लगेच उठलं की ये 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 ये.
ए चल उठ.
हा चप्पल कोण घालायचं
दारात गाडा कसं पसारते बघ गाडवर, तसे कृष्ण गाडवासारखं पसारलं.
रोज असतात.
कृष्ण बघ की गाडा कसं पसारलं.
कुठं दिसतंय हो?
तुझ्यासारखंच
वर पायरीवर ये की, पायरीवर ये की.
हा बघा तिथं
तुझ्यासारखंच कृष्णा.
रोज दोन तीन दोन तीन असतात, आज एकच आहे. हे रोज असत.
आहे की अजून आहे की तिकडं एक तर गाडाव कसलं गोळम गोळम झालंय त्याला.
उठलाय व्हय? ए आंघोळ कर, पाणी ठेवलंय बघ तुला तापलेलं पाणी, चल आंघोळीला, फिरायला जाऊ नको लगेच.
मम्मा
हो नाक किती खराब झालंय.
मम्मा मम्मा
आव पारुश कोण आहे? उठलं उठला जा चढला, हळूच हळूच.
आहे की बघ की पिल्लू वाटतं.
नाही
आता येईन थोड्या वेळाने, बस पाच मिनिटात येते बघ. चालली गँग फिरायला.
गाडी लाल गाडी आहे की ना बघ तिथं गाडी काल होती.
फिरायला कोण कोण चाललंय? हाय दुर्गा.
ती इंग्रजीची, आम्ही मराठीच.
माझ्या एक पण नाही चप्पल घाल.
मग आणि तुला वा कृष्णा दिली होती घासली चप्पल पायातली, कुठे तुझी?
ए मला सुट्टी आज. अय, मला सुट्टी या.
काय झालं सांगितलं? सकाळच्या पारी पचका झाला.
ते दादा
ह्या ताईंनी सांगितलं का ना आता सुट्ट्या असं, मग त्यांना म्हणलं सात वाजल्या बशा नाही, मॅसेज काय पडलाय का बघा. तर ह्यांनी बघितलं सुट्टी.
आता शिक मेसेज पडलाय.
तर सगळ्यांना काल रायगडाकडं काय झालं तिकडं मुसळधार पाऊस, ढगफुटी झाली, त्याच्यामुळे त्या वातावरणामुळे सगळ्यांना सुट्टी आज.
अगं मम्मी पण आमच्या अगोदर मी सांगतात मग मेसेज पाठवत्या.
पूजा पूजाला फोन
पप्पांनी बघितलं असं रात्री पाठवलं असं.
नाही आता आता पडलाय, आता असं वर घेतलं अजून.
पूजाला फोन कर बरं, पूजा मेसेज बघ.
हम्म.
मग सागरला ह्यांना कोणाला बघ,
आता काय ह्यांची मज्जाच झाली.
हा कृष्णाला पण सुट्टी या.
पण आपल्या मनाने कसं मेसेज पडतो की पूजा सांगेन की हाय सुटी की नाही सुटी आज.
भाऊजी बघते की सांग. ऐ शाळेत जायचं का घरी राहायचं एकदा सांग बरं इथं.
गेली
हाय का तेवढंच पाहिजे तुला परत ह्याला पण.
हा, त्याला घरीच राहा, सारखं घरीच राहायला पाहिजे त्याला.
काय यार मम्मी पण मला जायचंय, मला जायचंय.
जाऊ दे, काढ शाळेचे कपडे, जा की मग
जा इकली जाऊन बस शाळेत मग, होय का?
अगं शाळेत पण कृष्णाला नसेल.
शाळेत. तरी म्हणलं सात वाजला बस कशी येणार. करा आता आंघोळ, मागच म्हणत होते आंघोळ करा.
मम्मी अगं तुला अगं आज
हं.
कस ना
कपडे माझे तिकडे इथे.
आजी आई
थांब की पूजाला फोन कर की ह्याला शाळा मेसेज
परकर हाय की.
अगं आज काय झालं अगोदर तुम्हाला मेसेज नव्हता
बघ. हा.
चल.
आता आणि मी बघत होते पप्पा.
तर आत्या बघा सकाळी परत आणखीन गेला तिकडं आणि ओम पण गेला आत्या संग. मी आत्याला म्हणलं होतं राहावा, त्याला पण सुट्टी असेल, पण आत्या म्हणल्या नको मी जाते तरी पण. भाऊजींना फोन केला होता पण भाऊजी म्हणलं आणखीन काय मॅसेज नाही पडला, त्याला शाळा आहे. घरी गेल्या परत भाऊजींचा लगेच फोन आला, त्याला पण सुट्टी आहे. मग थोडी शूटिंग घ्यायची आता तिकडं. मी आधीच आत्याला म्हणलं पण आत्याने नाही ऐकलं. व्हिडिओ कट केला, फोन केला होता मी, मग सांगितलं भाऊजींनी तरी पण लावा. मग तिकडं दोघं तिघं जण गेल्यात बघा. आणि आता ह्यांनी पण बाहेर गेलात काहीतरी काम आहे म्हणून. आणि दुर्गा पण एवढ्यात झोपली आहे. तर आता किती वाजलं, साडे दहा वाजल्या. तर तर मला आणखीन व्हिडिओ एडिटिंग करायचा आहे आणि अपलोड पण करायचा आहे. दुर्गा एवढ्यात झोपली आणि मला आता भांडी घासायचं. तर स्वयंपाक मी लवकर केला, राजूच्या डब्याबरोबरच केला थोडं जास्त. आणि बघा इकडे मी कपडे पण वाळायला टाकलं सकाळच्या पारी धुवून. लय वेळ झाला, एक दोन तीन तास झालं वाळायला टाकलं. आठ वाजता धुतली सकाळच्या पारी. काल थोडी निम्मी त्यातली कपडे ठेवली होती, तरी मी भरपूर कपडे काल धुतली होती, त्यातली निम्मी ठेवलेली आज सकाळी धुतली. बाहेरचे आहेत तेवढे लेकरांची ती पण असू द्या. घेते भांडे घासून. दुर्गा इकडं झोपली, तिच्या अंगावरती टाकते, अंगावर नाही टाकलं, आत्ता झोपली. किचनवर राडा पडला, फ्रीजमधले भांडे काढल्यात घासाय खूप खराब झाला तर बर्फ होऊन होऊन. असू द्या, घेते आवरून. आणि दुर्गा मावसाठी पाणी तापाय ठेवलं होतं, ती झोपली, तिला आंघोळच घातली नाही. आज उशीर झाला तिला आंघोळीला, म्हणलं थंडी लय वाजते, थोडा थांबावं. उठल्यानंतर आंघोळ घालते. मला ह्यांनी इस्त्री करायला लावली त्यांच्या शर्टाला. गेल्यात बाहेर, बाहेर जाताना सांगितलं होतं, दुर्गाने वैताग देत होती त्याच्यामुळं तिला झोपवले आधी. हा नवा शर्ट ह्याला करायची.
चला आल्यावर खवळते ना, आधी इस्त्री करावं लागेल, सगळं काम मला तसं ठेवावं लागेल आणि इस्त्री करून घ्यावं लागेल आधी. त्यांचं एकदा करून ठेवलं म्हणजे भिंगोरे झालं. भांडी घासायला, फरशी पुसायला, थोड्या वेळानं तिकडं पण जायचंय आणखी. बघू काय होतंय काय नाही. ओम तर गेलाय सकाळी आत्यांबरोबर. तर इथंच एवढं लँड करते. बाय.